नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज 28 जून कोणत्या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे ते पाहूया सविस्तर अपडेट. त्या व्हिडिओ जर चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो आज दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला विदर्भापासून सुरुवात करू. तर मित्रांनो यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती या जिल्ह्यांना पाहायला गेलं तर ढगफुटी सदृश पाऊस हा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आज बघू शकता की सुरुवातीलाच यवतमाळ येथे ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळू शकतो. चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये देखील पाहायला मिळणार आहे, रेड अलर्ट पाहायला मिळणार आहे मित्रांनो या. आणि त्यानंतर भाग बदलत ढगफुटी पाऊस हा दुपारनंतर आणि रात्री पाहायला मिळणार आहे. तर वर्धा, उमरखेड या भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. अमरावती या ठिकाणी सदृश पाऊस हा जोरदार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर संपूर्ण विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये भाग बदलत ठिकाणी अनेक ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर तसेच जर मराठवाड्यात देखील मित्रांनो नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या भागात पावसाचा जोर हा कायम वाढताना पाहायला मिळणार आहे. नांदेड, बसमत, पूर्णा, जिंतूर, सेलू, पाथरी, त्याच्यानंतर गंगाखेड या भागांमध्ये देखील जोरदार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो वातावरणामध्ये जर अचानक बदल झाला आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.